सोलापूर शहरानं यंदाच्या गणेशोत्सवात एक वेगळाच आदर्श निर्माण करून दिलाय. दरवर्षी गोंगाटी डीजे, प्रचंड आवाज आणि ध्वनी प्रदूषणामुळं नागरिक तसंच विद्यार्थ्यांना आणि रुग्णांना होणाऱ्या त्रासाच्या पार्श्वभूमीवर यंदा डीजे मुक्त गणेश विसर्जन करण्यात आलं. यामुळं सोलापूरकरांनी एक अनोखा इतिहास घडवलाय. मिरवणुकांमध्ये पारंपरिक ढोल, ताशे, लेझिम आणि टाळ मृदुंगाच्या गजरात विसर्जन सोहळा पार पडला. भक्तांनी गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात भाविकतेनं आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप दिला. आवाज कमी असूनही श्रद्धा, भक्ती आणि उत्साहात मात्र कोणतीही कमतरता जाणवली नाही. नागरिक, महिला, लहान मुलं यांचा मोठ्या संख्येने यामध्ये सहभाग होता. डीजेच्या कर्कश आवाजाऐवजी पारंपरिक संस्कृतीचा वारसा अधोरेखित करणारे देखावे आणि सजावट पाहून नागरिकांनी कौतुक व्यक्त केलं. शहरातील विविध मंडळांनी घेतलेल्या या उपक्रमाचं पोलीस प्रशासन आणि सामाजिक संघटनांनी स्वागत केलं. डीजे मुक्त विसर्जनामुळं ध्वनी प्रदूषण कमी होऊन पर्यावरणपूरक आणि शांततेत गणेशोत्सव साजरा करण्याचा आदर्श सोलापूरकरांनी संपूर्ण राज्यासमोर ठेवला आहे.